आता जी सगळ्यात मोठी बातमी समोर येते, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे. वयाच्या 92व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला आहे. मनमोहन सिंग यांची प्रकृती बिघडल्यामुळे त्यांना तातडीनं दिल्लीतील एम्स रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. एम्स रुग्णालयातील डॉक्टरांची एक स्पेशल टीम मनमोहन सिंग यांचा उपचार करत होती. ते गेल्या अनेक दिवसांपासून आजारी होते. याआधी देखील त्यांना प्रकृती बिघडल्यानं रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं होतं. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मनमोहन सिंग यांना फुफ्फुसाचा आजार होता. त्यांना श्वासनास फार मोठा त्रास होत होता, त्यामुळे त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मनमोहन सिंग यांना रुग्णालयात दाखल करण्यात आल्याची माहिती मिळताच काँग्रेस नेत्या सोनिया गांधी आणि प्रियंका गांधी तातडीनं एम्स रुग्णालयामध्ये दाखल झाल्या होत्या. काँग्रेसची उद्या बेळगावमध्ये मोठी सभा आयोजित करण्यात आली होती. यासाठी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे आणि खासदार राहुल गांधी हे बेळगावला गेले होते. तर मनमोहन सिंग यांचं निधन झाल्याची माहिती मिळताच मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी दिल्लीच्या दिशेने रवाना झाले असल्याची माहिती आहे. मनमोहन सिंग यांना जगभरात अर्धतज्ज्ञ म्हणून ओळखले जात होते. आज त्यांची प्राणज्योत मालवली, त्यामुळे देशभरामध्ये शोक व्यक्त केला जातो आहे.